गेवराईत हायवा आणि स्विफ्ट डिझायर कारचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली असून कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गेवराईत हायवा मागे घेताना स्विफ्ट डिझायर गाडीला जाऊन हायवा धडकला. यामध्ये स्विफ्ट डिझायर गाडीचे मोठे नुकसान झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना आज सोमवार दिनांक 10 जून रोजी सकाळी 8 वाजता घडली आहे. गेवराई शहरातील गेवराई पोलीस स्टेशनच्या बाजूला उभा असणारा हायवा क्रमांक MH 20 EL 4147 या हायवा चालकाने त्याच्या ताब्यातील हायवा हा निष्काळजीपणे चालवून मागे घेत असताना पाठीमागे उभे असणारी स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 12 KN 5234 या उभ्या असलेल्या स्विफ्ट डिझायर कारला जाऊन जोराची धडक दिली. यामध्ये कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.